तर मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार, राम राम. आज नेहमीप्रमाणे मेडिकलमध्ये आलो होतो आज आणि इकडे तिकडे बघितलं का कचरा झाला होता. म्हटलं चला दरवाजा मागून झाडू घेऊ आणि मस्तपैकी झाडून घेऊ, कारण हे डेलीचं काम आहे. सकाळी सकाळी आल्याच्या नंतर झाडून घेतलंच पाहिजे. पटापटा झाडून घेतलं आणि केरवेर बाहेर टाकून दिला, झाडू ठेवून दिला. आलो, खूप गरमलं होतं झाडून घेतल्यामुळे. म्हटलं चला ए सी चालू करू. ए सी चालू करायला गेलो पण ए सी काय चालू होईना. मग बोर्डाकडे बघितलं तर लाईट गेलेली होती. न मग नंतर मग मी विचार केला काय करावं काय करावं. नंतर मग मी प्रसादला फोन लावला. मग प्रसादला फोन लावला, प्रसादला विचारलं काय झालं. प्रसाद म्हणला बाबा डिओ गेलेला आहे. म्हटलं मग चालेल ठीक आहे, ये तू, मग आपण नाही का दोघं डिओ टाकायला जाऊ. त्याला किती वेळ लागतो, दहा पंधरा मिनटात असं जायचं ना असं यायचं. ओके बधी. मग त्याचा बसलो थोडा वेळ ती मग तर तो आला, आम्ही दोघं निघालो मस्तपैकी. मग आमची बुलेट काढली मस्त, कसा तिला चालू केल्यावर जसं असं भारी वाटतं बसायला बी आणि दामटायला बी. आणि मग मस्तपैकी बुलेट चालू केली. आता झपत नाही पण काय करता मग आता, हायच अंगापेक्षा बोंगा मोठा. मग आम्ही मस्तपैकी रस्त्याने विचार करीत गेलो का आता काय करायचं पुढं जाऊन. तर मग आमच्याकडं तर काय काठी बिठी नव्हती, तर प्रसाद मला रस्त्यानेच मांडला इथं नाही का डमूची तर काठी ठेवलेली असती पण हाय का नाही पाहावं लागेल. मग त्याने मला ठेपा सांगितला कुठं असतो तो. मग मी नाही का मस्त गाडी स्टँडला लावली, उतरलो, गेलो आतमध्ये. मला नाही का गेल्या गेल्याच काठी दिसली आणि इकडे तिकडे न बघता मी लगेच पहिले अगोदर काठी हातात घेतली आणि नाही का खूप खुश होतो काठी सापडल्यामुळं. आणि आलो आणि मग प्रसादच्या हातात काठी दिली आणि सरळ मग आम्ही गाडी चालू करून डी पीच्या दिशेने निघालो. विचार करीत करीत चाललो असतो, डिओ गेला असन का काय, फ्यूज गेली असन का काय. डी पी दिसली आणि मनाला असा हर्ष झाला. मग मस्तपैकी जवळ गेलो, गाडी मस्तपैकी बुलेट लावली स्टँडला, खाली उतरलं. रस्त्यावरूनच कळलं आम्हाला गाडीची फ्यूज गेली होती. प्रसाद असं बघत होता जसं का लय मोठा वायरमॅन फोन काढून. मला वाटलं तो डायरेक्ट मंत्र्या संत्र्यालाच फोन लावतो का काय काय माहिती. पण मग नंतर मला नंतर कळलं का पिल्या नाही, पिल्याला सांगितलं होतं त्यांनी का पकड आणि तार घेऊन. अरे पडला होता पिल्या पण वाचला त्या, पण त्यांनी भावाने लय मोठं काम केलं. नंतर मग प्रसादला मी सांगितलं, आकडा करून दिला, म्हटलं मस्त फ्यूज टाक. आणि मग त्याच्यानंतर मग मी काठी हातात घेऊन उभा राहिलो, नको भाऊ लाईटीचं काम आहे, रिस्की काम आहे. मग प्रसादने पटापटा फ्यूज टाकायचं काम चालू केलं. मग काठीवर लक्षच होतं, म्हटलं याला जर चिटाकला बिटाकला तर मस्त काठीने लांब लोटायचं नाही, ते एक निबार धोपटी घालू याच्या हातावरती. आणि मग मस्तपैकी आम्ही नाही का लक्ष ठेवलं. मग आम्ही मस्त झालं आवरलं आमचं सगळं. मग त्याने नाही का फिनिशिंग मारली, त्याला तशी सवयच आहे फिनिशिंगची. मग मेडिकलला आलो, मस्त ए सी लावला आणि गार हवा यायला लागली. दोघं मस्त बसलोत. आ वा वा वा.